वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही बेडरूमच्या भिंतीला आरसा ठेवू नये. ज्याने 2. बेडरूममध्ये वरती लटकणारे झुंबर किंवा लॅम्प लावू नये. मास्टर बेडरूममध्ये एकट्या दुःखी रडणाऱ्या स्त्रीचे चित्र लावू नये. हसती खेळती चित्रे लावावीत. 4. घरामध्ये डार्क पिवळ्या रंग देऊ नये. हा रंग पोटाचे आजार वाढविणारा असतो. घरामध्ये भिंतींना लाल भडक रंग देऊ नये. यामुळे घरात चिडचिड, वादविवाद, भांडणे आणि उष्णतेसंबंधी विकार होऊ शकतात. घरामध्ये डार्क गुलाबी, बेबी पिंक रंग द्यावा. तो कोणताही डार्क रंग देऊ नये. यामुळे आकाश तत्व बिघडते. उन्हाळ्यात अशक्तपणा, थकवा घालवण्यासाठी हे पदार्थ खाल्ल्यास सुरुवात करा. केळी खाल्ल्याने शरीरातील अशक्तपणा दूर करण्यासाठी उपयुक्त आहार आहे. केळीमध्ये पोटॅशियम असते. शरीरातील शर्करेचे ऊर्जेत रूपांतर करते. केळीमध्ये vitamin C, B, omega 3 fatty acid, fibres, carbohydrate पोषक तत्व असतात, ज्यामुळे डिहायड्रेशन, अशक्तपणा दूर होऊन शरीराची ऊर्जेची पातळी लवकर वाढवण्यास मदत करते. पालक. लोहयुक्त पालक रक्ताची कमतरता यावर प्रभावी आहे. रक्तकोशिकांना ऑक्सिजन पुरवण्याचे काम पालकाचे लोहतत्व करत असते. यामुळे शरीराला ऊर्जेचा पुरवठा होतो आणि यात magnesium, potassium, vitamin C, B असते. कलिंगडात यात मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रमाण जास्त असल्याने डिहायड्रेशन कमी होते, शरीराला ॲक्टिव्ह करते. तसेच यात potassium, vitamin C, lycopene, beta carotene आणि आयर्नसारखे पोषक तत्व असतात, ज्यामुळे अशक्तपणा व थकवा दूर होतो. दह्यामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, हेल्दी प्रोटीन थकव्याशी आणि अशक्तपणाशी लढायला मदत करतात. कुठल्याही आहारापेक्षा दह्यामध्ये पटकन प्रक्रिया करू शकतं. यामुळे एनर्जी इन्स्टंट सोर्स मानला जातो याला. यात तसेच तुम्ही बदाम, पिस्ता, भोपळ्याच्या बिया, चिया सीड्स म्हणजे सब्जा, आंबाडीचे सेवन करू शकता. तुमचा अशक्तपणा घालवण्यासाठी हे पदार्थ तुम्हाला उपयुक्त ठरतात. तुमचा विकनेस दूर करण्यासाठी तुम्हाला औषधाची किंवा टॉनिकची गरज पडत नाही. पुरेसे ऊर्जा मिळवून देण्याचे काम हे पदार्थ करतात. सतत काळजी करणे, दुःखाला कवटाळून बसणे, कामाचा मानसिक ताण, अपुरी झोप, सत्व नसलेले पदार्थ खाणे, जास्त मेहनत करणे, शरीरात पाण्याची कमतरता, स्मोकिंग, कॅफेनची सवय यामुळे अशक्तपणा, थकवा येऊ शकतो. आंबा खाल्ल्याने दही कारले खाल्ल्यावर किंवा आमरस खाल्ल्यावर दही, कारले, मसालेदार पदार्थ, कोल्ड्रिंक्स, पाणी हे 5 पदार्थ खाऊ नयेत. किमान अर्धा तास तरी पाणी पिऊ नये. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ होईल. ही सर्व फ्री आहे. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव, श्री गुरुदेव.